मॉर्निंग मैत्रिणींनो, आज असते आमच्याकडचा बाजार मैत्रिणींनो. आता हिवाळा लागलेला आहे, खूप सुंदर आणि फ्रेश भाजीपाला आलेला आहे. बघू शकता तुम्ही बाजारामध्ये एकदम भाजीपाला एवढा फुललेला आहे, खूप छान भाजीपाला आलेला आहे. त्यानंतर मैत्रिणींनो तुम्ही पण व्हिटॅमिनयुक्त, प्रोटीनयुक्त सर्व या भाजीमध्ये आहे. तर मेथीची भाजी हिवाळ्यात खाल्ली पाहिजे आपण. आणि हिवाळ्यामध्ये शक्यतोवर सांबार वगैरे तर खूप छान मिळतो आपल्याला. तर आमच्याकडे असतो संडेला बाजार, तर आम्ही दर संडेला बाजार आणतो. बघू शकता तुम्ही किती सुंदर आलेला आहे मैत्रिणींनो बाजार. म्हणजे इतका बाजार फुललेला आहे थंडीमुळे की खूप सारा भाजीपाला बाजारामध्ये आलेला आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आलेल्या आहेत. त्यानंतर गाजर वगैरे पण एकदम फ्रेश आलेले आहे. आणि त्यानंतर हे बघू शकता तुम्ही मुळा, याची खिसून चटणी पण खूप सुंदर लागते. त्यानंतर आपण भाजीपाला कसा सेट करतो त्यावर तुमचं अवलंबून आहे. तर मी हा तोडून मैत्रिणींनो म्हणजे धुते, तो तोडताड करून छान धुवून सुकू देऊन असा डब्यांमध्ये ठेवते. मैत्रिणी डब्यांमध्ये भाजीपाला हा फ्रेश राहते. काही जो भाजीपाला आपण तो पॉलिथिनमध्ये ठेवायचा, जसे की फ्रूट आहे, हे फ्रूट पण खाली ठेवायचे फ्रीजमध्ये. त्यामुळे काय होते, फ्रेश भाजीपाला राहतो. 8 दिवस तुम्हाला पाहायची गरज नाही. आपण तोडून धुवून सुकू द्यायचा आणि त्यानंतर फ्रीजमध्ये भरून ठेवायचा. अशा प्रकारे आज आपलं बाजाराचं नियोजन, मी कसा बाजार भरते ते तुम्हाला सांगितले. आता फ्रीजमध्ये मी बाजार भरणार आहे, तर म्हटलं टाकू यांना एक छोटीशी झलक आपली संडेची. तर अशी लगबग चालू असते आमची संडेला. नमस्कार मैत्रिणींनो, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आता लागलेला आहे मैत्रिणींनो हिवाळा. हिवाळ्यामुळे आपल्याला पौष्टिक डिंकाचे लाडू पण करू शकतो आणि आपण मेथीचा शिरा पण हा 7 दिवस खायचा असतो मैत्रिणींनो. यांनी टोंगळ्याचा आजार कमी होतो, पोटावरची चरबी कमी होते, त्यानंतर तुमच्या स्किनमध्ये चांगली शायनिंग येते. अशा प्रकारे याचे खूप फायदे आहे आणि ज्यांना वजन घटवायचं असेल ते पण हा खाऊ शकतात. त्यानंतर मैत्रिणींनो आपल्या जे डोळ्यामध्ये व्हिटॅमिनची कमतरता असते, सी व्हिटॅमिनची, ती पण याच्यामध्ये तेवढं आहे की ती वाढवण्याचे काम करते. आणि विशेष म्हणजे जे आपल्या मेंदूचं घर्षण जे होते त्याच्यामध्ये ऑइल आणण्याचं काम मेथीदाणे करतात. त्यामुळे कोणी कोणी उकडले म्हणजे रात्रभर भिजू घालून मेथीदाण्यांचं पाणी पण सुद्धा पिते, तर माइंडसाठी ते पिते. त्यानंतर तुम्ही डोक्याचे जे काही विकार असतील तुम्हाला ते मेथीदाणे खाल्ल्यामुळे कमी होतात. असे मेथीदाणे खाण्याचे खूप सारे फायदे आहेत. हिवाळ्यामध्ये विशेषतः खाल्ले जाते. त्यामध्ये टोंगळे बसतात, आपले जे हातामधलं पायामधलं ऑइल कमी होते मैत्रिणींनो वयानुसार, ते वाढवण्याचं काम मेथीदाण्यामध्ये असते. तर मी तुम्हाला एक साधी आणि छोटी ट्रिक दाखवणार आहे की हिवाळ्यामध्ये 7 दिवस तुम्ही आम्ही ज्या प्रकारे करत असतो 7 दिवस, कोणी कोणी डिंकाचे लाडू पण करते आणि उडदाच्या डाळीचे पण लाडू बनवतात, त्याचप्रमाणे मेथीदाण्याचा शिरा पण बनवला जाते. तर आज मी तुम्हाला सांगते की 2 व्यक्तीसाठी एका व्यक्तीसाठी किती प्रमाण लागणार आहे. घरात 2 व्यक्ती जर तुम्ही शिरा करत असाल तर त्यासाठी आपल्याला काय काय लागते आणि तो शिरा कसा बनवायचा की जेणेकरून तो कडू लागणार नाही. अशा प्रकारे जर तुम्ही बनवला तर हा मेथीचा शिरा कडू होणारच नाही मैत्रिणींनो.
विशेषतः म्हणजे आदल्या दिवशी तुम्ही मेथी दाणे बाजारातून आणायचे, ते चांगले भाजून घ्यायचे आणि मिक्सरमधून त्याची चांगली फाईन पावडर करून घ्यायची. तुम्ही बघू शकता मी चांगली फाईन पावडर केलेली आहे ही 7 दिवसासाठी. आता तुम्हाला लागली तर ही बाजारामध्ये विकत पण तशी डायरेक्ट मेथी पावडर विकत मिळते, पण विकत आणल्यापेक्षा शक्यतो घरी झाल्यास तर घरीच तयार करा. एकदम फाईन पावडर होते मिक्सरला वाटून घेतल्यामुळेच. फक्त ते मेथी भाजायची, चांगला सुगंध सुटतो मेथीचा आणि त्यानंतर त्याची फाईन पावडर बनवायची. तर आता मी तुम्हाला सांगते आपल्याला काय काय सामान लागणार आहे. 7 दिवस सकाळी तो 5 वाजता उठून खायचा, 5 ते 6च्या दरम्यान तो शिरा खाऊन घेतला पाहिजे. तर चला मग आता तुम्हाला सांगते मी कसा बनवायचा. बघा मैत्रिणींनो, आपल्याला मेथीचा शिरा बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे 1 वाटी गूळ, त्यानंतर 1 वाटी साजूक तूप म्हणजे 2 चम्मच तूप आणि 1 वाटी कणिक. त्याच्यानंतर आपल्याला मेथीदाण्याची 2 चम्मच, या 2 चम्मच पावडर घ्यायची मेथीदाण्याची. तर काही सामान नाही, थोडेसे ड्रायफ्रूटचे तुकडे, ड्रायफ्रूट टाकले तर टाकले, नाही टाकले तरी हे ऑप्शन म्हणून आहेत, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकले तरी चालतील. तर आता आपण बघून घेणार आहे की आपल्याला काय काय लागते. तर सर्वप्रथम आपण काय करणार आहे, याच्यामध्ये 2 चम्मच ते तूप काढलेलं आहे मी, ते आपण टाकून घ्यायचं आहे. या तूप चांगलं गरम होऊ द्यायचं मैत्रिणींनो. आणि या साईडनं बघू शकता तुम्ही, या साईडनं आपल्याला एका गंजामध्ये हे जे गूळ आहे, हे वाटीभर आपल्याला हा गूळ टाकून द्यायचा आहे. त्यामध्ये एक वाटी गुळामध्ये आपल्याला एक फुलपात्र बघू शकता तुम्ही, एक फुलपात्रभर तुम्हाला पाणी घालायचं आहे आपल्याला. ते फुलपात्रभर पाणी टाकून द्यायचं आपल्याला आणि हे गरम होण्यासाठी, याचं पाक होण्यासाठी आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे. हा 2 व्यक्तींसाठी मी बनवत आहे सकाळचा शिरा, तर ते तुम्हाला दाखवत आहे मी 2 व्यक्तीसाठी तुम्हाला कसा करायचा आहे. आपण गूळ टाकून त्याच्यामध्ये एक फुलपात्रभर पाणी टाकून याचा पाक होण्यासाठी हे ठेवलेलं आहे. तर हे थोडं मीडियम याच्यावर होऊ द्यायचं, लो हीटवर, म्हणजे त्याचं पाणी होऊन जाणार आहे. त्यानंतर बघू शकता तुम्ही आता आपण मेथीची जी पावडर बनवलेली आहे भाजून घरी, तर ही अशा प्रकारे तुम्हाला 2 चम्मच मेथी पावडर टाकायची आहे. तर ही 2 चम्मच आपण मेथी पावडर केलेली आहे. 1 वाटी मेथी पावडरचंच तुम्ही करू शकता, हे जास्त करायचं काम नाही. ती ही चांगली तुपामध्ये अशी होऊ द्यायची मैत्रिणींना, छान बघू शकता तुम्ही याचा म्हणजे तुपामध्ये होण्याला लागली ना तर खूप सुंदर सुगंध येतो. त्यामध्ये ॲड करायचे मैत्रिणींना तुम्हाला थोडीफार आपल्याला 1 वाटी मी जे दाखवलेली आहे ती कणिक. एकदम साधा सोपा आणि खूप टेस्टी लागतो, एकदम कडू वगैरे काही लागत नाही. फक्त हा शिरा खाताना गरम गरम खावा लागतो तुम्हाला. हे छान असं पूर्ण आपल्याला भाजून घ्यायचं आहे.
चांगलं मीडियम आच करायची, गॅसची मीडियम फ्लेम, लो फ्लेमवर छान भाजून घ्यायचा आहे आणि सुगंध सुटेपर्यंत तुम्हाला भाजायचं. याला छान सुंदर सुगंध येतो आणि मेथी आणि गव्हाच्या पिठाचा जो आहे तो एकदम छान सुगंध सुटतो. हे गव्हाचं पीठ आहे, हे आपलं रोजच्या डेली कणकीमधलंच घ्यायचं आहे, जे तुम्ही डेली यूज करता त्यामधलंच घ्यायचं आहे. बघा मैत्रिणींनो, लालसर लालसर हे कणिक जे आहे ते लालसर आणि सुगंध सुटतो याला भाजता भाजता असा एकदम छान सुगंध येतो, तर समजून जायचं आपण ते झालेलं आहे म्हणून. मेथीचं पावडर आणि आपली गव्हाचं पीठ हे झालेलं आहे. सुगंध जर जेव्हा जसा जसा सुटेल तसं समजून घ्यायचं की हे मेथी पावडर आणि हे झालेलं आहे. आणि कडू लागत नाही, गरम गरम तुम्ही खायचा हा शिरा. आता छान सुगंध सुटला, आता आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आपण बनवलेला आहे तो पाक. हा पूर्ण पाक आपण असा केलेला आहे. आता याच्यावर छान असा होऊ द्यायचा हा शिरा. बघू शकता तुम्ही कसा म्हणजे फुगलेला आहे हा. एकदम असा पातळसर होऊ द्यायचा मैत्रिणींनो. आणखी असा चांगला दाटसर एकदम असा पातळ प्रमाणाचं होऊ द्यायचं मैत्रिणींनो. आणि याच्यामध्ये आपण जे भाजून ठेवलेले ड्रायफ्रूट आहे ते ड्रायफ्रूट टाकायचे. हे ऑप्शन म्हणून आहे, तुम्हाला लागले तर टाका, नाही लागले तरी टाकले नाही तर तरी चालतील. हे आधीच आपण याला थोडेसे भाजून कट करून ठेवले होते ड्रायफ्रूट, ते टाकून द्यायचे. तुम्ही तुपामध्ये टाकू शकता, पण या शिऱ्यामध्ये मग त्याच्या कशा गाठी होतात. आणि हा शिरा असा एकदम घट्ट नाही करायचा, असा एकदम पातळ करायचा आहे आपल्याला, की तो आपल्याला बोटाने असा खाल्ला गेला पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला शिरा बनवायचा आहे. मैत्रिणींनो, आपला पूर्ण शिरा झालेला आहे. तर हा शिरा एकदम तुम्हाला आपला नॉर्मल शिरा असते तसा नाही करायचा, हा थोडाफार असा पातळ पाहिजे, म्हणजे तो बोटाने खाल्ला गेला पाहिजे आणि पचनासाठी तो म्हणजे जळ नाही गेला पाहिजे. म्हणून हा आपल्याला असा पातळसर शिरा करायचा आहे की तो बोटाने आपल्याला खाण्यासाठी, चम्मचनी खाण्यासाठी. तुम्ही नॉर्मल शिरासारखा हा शिरा करायचा नाही आहे मैत्रिणींनो. तर हा दोन माणसांसाठी बोलतो. तर बघा मैत्रिणींनो, एकदम साधा आणि सरळ आणि सोपा, एकदम पौष्टिक आणि भरपूर असलेला हा शिरा आहे. हा रोज सकाळी नियमित सेवन केला नाही याचा तुम्हाला फायदा होईलच. 7 दिवस हा तुम्हाला सेवन करायचा आहे. तर आम्ही तर करतो, पण तुम्ही पण करा. अशा प्रकारे पातळसर तुम्हाला मेथीचा शिरा करून सर्व जे तुमच्या घरातल्या त्यांना द्यायचं आहे की आपल्याला जेणेकरून ज्यांचं पोट निघालेलं आहे त्यांनी पण चरबी कमी होऊन जाते आणि शरीरामधले फॅट्स निघतात. यांनी सर्वात महत्त्व जे आहे, जसं आपण वर्कआउट करताना फॅट्स बाहेर पडतात त्याचप्रमाणे हा शिरा खाल्ल्यावरही याच्यामधून तुमच्या बॉडीतले फॅट्स जे आहे ते बाहेर पडतात. तर त्यामुळे आणि रक्त पण पातळ करते. हे मेथीचं प्रमाण एवढं गरम असतं, त्यामुळे आपलं ब्लड सर्क्युलेशन आहे हे थंडीमध्ये आपलं फास्ट होत नाही. तर या शिरा खाल्ल्यामुळे ते पण याचे खूप भयंकर फायदे खाल्ल्यामुळे. तर हा असा करा पौष्टिक असलेला हिवाळ्यासाठी हा स्पेशल तुमच्यासाठी मी खास बनवला. म्हटलं आपण खातो तर आपल्या ज्या मैत्रिणी आहेत त्यांना पण दिसला पाहिजे, त्यासाठी मी हा खास तुमच्यासाठी बनवलेला आहे. तर चला मग आता टेस्ट करूया. टेस्ट एकदम सुंदर झालेली आहे मैत्रिणींनो शिऱ्याची. तर तुम्ही पण करा तुमच्या घरी आणि मला सांगा कमेंट्स.